मी ऐकलेलं, ज्या दिवशी, ज्या वर्षी करोना आपल्या महाराष्ट्रात होता, पसरला होता आणि तुझा मालक जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हा वर्षा बंगल्यावरच्या गणपती उत्सवासाठी सगळेचे सगळे सिद्धिविनायकचे पुजारी 11-11 दिवस आणून तिथे बसवले होते. आम्हा रामदेवतांनीच ठरवलंय की कोणाला तिथे बोलवायचं आणि कोणाला बोलवू नये. म्हणून तुला तुझ्या मालकासारखा अन्य लोकांसारख्या पापी लोकांना आमचा रामदेवच तिथे बोलवणार नाही. म्हणूनच आतापर्यंत तुला आमंत्रणासाठी असं भुकायला लागतंय.
उबाठा गटाचे खासदार sanjay raut यांनी उद्धव ठाकरेंना न आलेल्या निमंत्रणावरून आपल्या सकाळच्या पत्रकार परिषदेत पुन्हा भाष्य केले. आमंत्रणावर आम्ही कधी राजकारण केलं नाही असे म्हणत त्यांनी सूचक विधान केल्याचं पाहायला मिळतंय. इतकंच नव्हे तर अयोध्येच्या सातबारावर भाजपा आपलं नाव लावेल असा आरोपही त्यांनी केलाय. यावर भाजपा आमदार Nitesh Raneंनी राऊतांना चोख प्रत्युत्तर दिल्याचं कळतंय. सोबतच ठाकरे सरकार होतं तेव्हा महाराष्ट्राचे भाऊजी aadesh bandekar siddhivinayak मंदिराच्या अध्यक्षपदी असताना ट्रस्ट अंतर्गत काय काय व्हायचं याबाबतही राणेंनी गौप्यस्फोट केल्याचं दिसतंय. ते नेमकं काय म्हणालेत पहा संपूर्ण व्हिडिओ.
आमंत्रणावर राजकारण आम्ही कधीच केलं नाही, हे संजय राजाराम राऊतनी सकाळी बोललेलं आहे. कदाचित गजनी झालेल्या या संजय राजाराम राऊतला मी आठवण करून देईन की त्याचा मालक जेव्हा राज्याचा मुख्यमंत्री होता तेव्हा ह्याच आमंत्रणावर मग मेट्रोचं आमंत्रण असेल किंवा बाळासाहेबांच्या स्मारकाचं भूमिपूजनाचं आमंत्रण असेल, ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुंबईमध्ये मेट्रोचं जाळं रचलं आणि मुंबईचा भविष्य बदलणारा हे सगळे निर्णय महत्वाचे घेतले, तेव्हा त्या त्या मेट्रो सुरू होण्याच्या वेळी देवेंद्र फडणवीस जे त्यावेळीचे विरोधी पक्ष नेता होते, मग मुख्यमंत्री असताना तेव्हा त्यांना का डावललं? ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकासाठी सगळ्या परवानग्या आदरणीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना uddhav thackeray आणि कुटुंबाला मिळवून दिले, मग त्या स्मारकाच्या मुख्य कार्यक्रमासाठी त्या देवेंद्र फडणवीसजींना का बोलवलं नाही? म्हणून आता राम मंदिरच्या कार्यक्रमासाठी बोलवलं नाही <clears throat> म्हणून थयथयाट करणार आहे हा संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालक.
अयोध्याच्या सातबाऱ्यावर उद्या भारतीय जनता पक्षाचं नाव लागेल अशा बोलण्याची हिंमत हा संजय राजाराम राऊत आज सकाळी करतो. मग तुझ्या मालकाने मुख्यमंत्री असताना जो सिद्धिविनायक ट्रस्टचा अध्यक्ष म्हणून त्या भाऊजीला बसवलं होतं, तेव्हा सिद्धिविनायकच्या सातबाऱ्यावर तुझ्या मालकांनी आपलं नाव कोरण्याचा प्रयत्न केला होता का? कारण का तेव्हा सिद्धिविनायक ट्रस्ट हे सगळं पूर्ण ट्रस्ट हे तुझ्या मालक आणि पाटणकर कुटुंबियासाठीच चालायचं. सामान्य जनतेला, गणपती बाप्पाच्या भक्तांसाठी ते ट्रस्ट तेव्हा कुठेही वापरला गेला नाही. साधं कोरोनाच्या काळात <clears throat> बाकी सगळ्यांना दर्शन बंद होतं कोरोनाच्या नावाने, पण ठाकरे म्हणजे uddhav thackeray कुटुंबीय आणि पाटणकर ह्यांच्यासाठी कसं VIP दर्शन सुरू होतं? मी ऐकलेलं ज्या दिवशी, ज्या वर्षी कोरोना आपल्या महाराष्ट्रात होता, पसरला होता आणि तुझा मालक जेव्हा मुख्यमंत्री होता <clears throat> तेव्हा वर्षा बंगल्यावरच्या गणपती उत्सवासाठी सगळेचे सगळे सिद्धिविनायकचे पुजारी 11-11 दिवस आणून तिथे बसवले होते, त्यांना तिथे राहण्याची सोय केलेली. मग अयोध्यावर आमच्यावर टीका करण्याच्या अगोदर तुझ्या मालकानी मुख्यमंत्री असताना तो aadesh bandekar siddhivinayak ट्रस्टचा अध्यक्ष असताना कसा तो सातबारा स्वतःच्या नावावर करण्याचा प्रयत्न केला ह्याची तुला 100 तरी उदाहरणं मी देऊ शकतो. ज्यांनी ज्यांनी अयोध्यामध्ये राम मंदिर व्हावं, <clears throat> ज्यांनी ज्यांनी रक्त सांडलं, घाम गिळला, त्या सगळ्यांसाठी <clears throat> ते 22 जानेवारी महत्वाचं आहे. आणि रामदेवतांनीच ठरवलंय की कोणाला तिथे बोलवायचं आणि कोणाला बोलवू नये. म्हणून तुला तुझ्या मालकासारख्या अन्य लोकांसारख्या पापी लोकांना <clears throat> आमचा रामदेवच तिथे बोलवणार नाही. म्हणूनच आतापर्यंत तुला आमंत्रणासाठी असं भुकायला लागतंय.